नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत संस्कारातुन यशस्वी व्यावसायिकांचा सन्मान, आईच्या पुण्यस्मरणानिमित्त अनोखा केला उपक्रम. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथील दैनिक लोकमतचे पत्रकार बाळासाहेब काकडे यांनी त्यांची आई स्वर्गीय मालनबाई धोंडीबा काकडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं औचित्य साधत एक अनोखा उपक्रम राबवला. नेते मंडळींना बोलण्याची संधी या कार्यक्रमात टाळण्यात आल्यानं कदाचित नेते नाराज झालेत असतील, परंतु उपस्थितांनी सुटकेचा निश्वास सोडल्याचं लक्षात आलं. पारंपरिक रीतिरिवाजास फाटा देत आईच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी श्रीगोंदा तालुका व महाराष्ट्रातील काही निवडक यशस्वी व्यावसायिकांचा यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आल्यानं यावेळी उपस्थितांचे सर्वांनी लक्ष वेधून घेतले. यामध्ये यशस्वी व्यावसायिक सुनील ढवळे, चंद्रकांत चौधरी, श्रद्धा शैलेंद्र शिंदे ढवळे, रमेश खुराना, दिलीप मुथ्था, राजन दंडनाईक आदींचा सपत्नीक सन्मान यावेळी करून एक आदर्श समाजाला घालून दिल्यानं सर्वत्र कौतुकाचा विषय ठरला आहे. अग्निपंख फाउंडेशननं या कार्यक्रमात पुढाकार नोंदवला. यावेळी राजधानी हॉटेलचे मालक सुनील ढवळे यांनी व सौ श्रद्धा शैलेंद्र शिंदे ढवळे यांनी आपली प्रतिक्रिया Daksh Times24 इकडे दिली.
आज या ठिकाणी स्वर्गीय मालनबाई धोंडीबा काकडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे चिरंजीव आणि आमचे मित्र लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार माननीय बाळासाहेबजी काकडे यांच्या वतीने या पुण्यस्मरणानिमित्त आज आम्हाला एक आदर्श व्यावसायिक म्हणून जो पुरस्कार देण्यात आला आणि तो त्या पुरस्काराचा आम्ही या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आम्हाला जो सन्मान देण्यात आला त्याबद्दल मी प्रथमतः बाळासाहेबजी काकडे यांचे आभार व्यक्त करतो. तसेच त्यांच्या मातोश्री मालनबाई धोंडीबा काकडे यांना विनम्र असे अभिवादन करतो. या ठिकाणी खरं पाहता या व्यवसायामध्ये माझ्यापेक्षाही खूप वेगवेगळ्या पद्धतीचे खूप चांगल्या उद्योजकांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. माझा व्यवसायी खूप हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुरुवात करून अगदी 60 रुपये रोजापासून मी कामं केली, लोकांची कामं केली, सेंटरिंग कामं केली. परंतु आज एका या व्यवसायाच्या माध्यमातून मी श्रीगोंदा शहरामध्ये 2 कृषी सेवा केंद्र, एक मोठे राजधानी हॉटेल अँड लॉजिंग नावाने एक मोठे हॉटेल असे व्यवसाय उभा केले. आणि हा सर्व व्यवसाय उभा करत असताना माझ्या पूर्ण कुटुंबाचा, ज्यामध्ये माझे आई वडील, माझा भाऊ, माझी बायको आणि माझ्या सर्वच कुटुंबाचा तसेच सर्व मित्रमंडळींचा सहभाग यामध्ये मला मिळाला. त्याबद्दल मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी सौ श्रद्धा शैलेश शिंदे. आज मला योग्य किंवा एक छान व्यावसायिक म्हणून एक पुरस्कार देण्यात आला. तो पुरस्कार मला कैलासवासी मालनबाई धोंडीबा काकडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचे औचित्य साधून त्यांचे सुपुत्र बाळासाहेब काकडे, लोकमतचे पत्रकार, यांनी दिला. त्या सगळ्यांचे खूप खूप आभार. मी एक छोटासा व्यवसाय चालवते, ज्याचं रूपांतर आता छोटं म्हणता येणार नाही, खूप मोठं झालेलं आहे. फ्रँचायझी मी देते. माझ्या उद्योगाचं नाव आहे पुणेरी उद्योग समूह, ज्याच्या अंतर्गत आम्ही पुणेरी वडापावच्या तब्बल 18 शाखा मराठवाड्यामध्ये चालवतो. या सगळ्यांचा कौतुक सोहळा म्हणून मला जो पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल बाळासाहेबजी काकडे यांचे खूप खूप आभार.
बाळासाहेब काकडे यांनी आपल्या आईच्या पुण्यस्मरणानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांना जवळपास 15 फलक भेट दिले. बाळासाहेब काकडे या अवलियाप्रमाणे प्रत्येकानं आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याची जाण ठेवून आईवडिलांचे पुण्यस्मरण साजरे ते करतील काय असा सूर आता पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.